आज आपण अशा एका कलाकाराला आठवत आहोत जी फक्त पडद्यावरची अभिनेत्री नव्हती, तर प्रेक्षकांच्या मनातली आपलीच वाटणारी मुलगी, बहीण, मैत्रीण आणि सखी होती. priya marathe नाव उच्चारताच डोळ्यांसमोर येतं ते तिचं तेजस्वी हास्य, भावपूर्ण डोळे आणि साधेपणातून उमटणारी एक वेगळीच जादू. मालिकांमधील तिच्या भूमिका असोत किंवा नाटकातील तिचं रंगकाम, प्रेक्षकांनी नेहमीच तिच्यावर प्रेमाचा वर्षाव केला. तिच्या प्रत्येक अभिनयातून उमटणारी सहजता हीच तिची खरी ओळख होती. आज ती आपल्यात नाही हे स्वीकारणं खरंच अवघड आहे, पण तिचा वारसा मात्र आपल्याकडे कायम राहणार आहे. तिच्या स्मितहास्यातून, तिच्या गोड आवाजातून, तिच्या पात्रांमधून आणि तिने दिलेल्या शिकवणीतून ती आजही आपल्याशी बोलती असं वाटतं. तिचं जाणं म्हणजे केवळ मनोरंजन विश्वाची हानी नाही, तर प्रत्येक त्या चाहत्याच्या आयुष्यातली पोकळी आहे, ज्याने कधी ना कधी तिच्या अभिनयातून प्रेरणा घेतली. प्रिया, तुझं हे तेज असंच अमर राहील. तुझं स्मित प्रत्येक आठवणीत फुलत राहील. तुझ्या कलाकृती, तुझं प्रेमळ मन आणि तुझा जिवंत वारसा आमच्या स्मृतीत सदैव जिवंत राहील. तुला आज या शब्दातून एकच अर्पण, भावपूर्ण श्रद्धांजली. त्यानंतर तिने बडे अच्छे लगते है या मालिकेत एक छोटी पण प्रभावी भूमिका केली, जी मालिकेच्या कथानकाला आवश्यक गती देणारी होती. हिंदी प्रवासातील आणखी एक महत्त्वाचा टप्पा होता साथ निभाना साथिया. यात तिने भवानी राठोड ही नकारात्मक छटा असलेली भूमिका केली. ही भूमिका तिच्यासाठी एक नवा प्रयोग होता, कारण मराठी आणि हिंदी प्रेक्षकांनी तिला सहसा सकारात्मक भूमिकांमध्येच पाहिलं होतं. परंतु भवानी राठोड या व्यक्तिरेखेत तिने जेवढी ताकद, जेवढा प्रभाव आणि जेवढं नाट्यमय सादरीकरण केलं, ते पाहून प्रेक्षकांनी दाद दिली. प्रिया ही केवळ सकारात्मक भूमिकेतच नव्हे, तर खलनायकाच्या भूमिकेतही तेवढीच प्रभावी आहे हे सिद्ध झालं. याशिवाय तिने कॉमेडी सर्कससारख्या स्टँडअप कॉमेडी शोमध्ये सहभाग घेतला आणि तिथे तिने आपल्या नैसर्गिक विनोदबुद्धीने प्रेक्षकांना खळखळून हसवलं. कॉमेडी सर्कस हा असा एक मंच होता जिथे स्पर्धकांना थेट प्रेक्षक आणि परीक्षकांसमोर विनोद सादर करावा लागत असे आणि तिथे प्रियाने ज्या आत्मविश्वासाने विनोदी अभिनय केला, त्याने तिला केवळ अभिनेत्री म्हणूनच नव्हे, तर स्टँडअप कॉमेडियन म्हणूनही प्रेक्षकांची ओळख मिळवून दिली. हिंदी मालिकांमधील या प्रवासातून प्रिया केवळ महाराष्ट्रपुरतीच मर्यादित राहिली नाही, तर देशभरातील घराघरात पोहोचली. तिच्या हिंदी प्रवासामुळे मराठी अभिनेत्रेही राष्ट्रीय पातळीवर चमकू शकतात हे दाखवून दिलं. प्रत्येक भूमिकेत तिने केलेला भावनिक अभिनय, नजरेतून प्रकट होणारी संवेदनशीलता आणि गरजेनुसार कठोर नकारात्मक छटा दाखवण्याची ताकद ही सर्व वैशिष्ट्ये प्रेक्षकांना भावली. हिंदी मालिकांच्या निर्मात्यांनीही तिच्या प्रतिभेला सलाम केला आणि तिला एक विश्वासार्ह अभिनेत्री म्हणून स्वीकारलं. प्रेक्षकांसाठी ती वर्षा होती, कधी भवानी राठोड होती, कधी छोट्या छोट्या भूमिकांमधून मोठा प्रभाव पाडणारी होती, तर कधी हसवणारी कॉमेडियन होती. तिच्या हिंदी प्रवासाने सिद्ध केलं की priya marathe ही केवळ प्रादेशिक स्तरावरच नव्हे, तर राष्ट्रीय पातळीवर देखील एक बहुमुखी कलाकार होती. त्यामुळे तिचा अभिनय प्रवास केवळ मर्यादित चौकटीत राहिला नाही, तर तो विविध माध्यमांतून प्रेक्षकांपर्यंत पोहोचला.
नाटक, सिनेमा आणि कॉमेडी या सर्वच क्षेत्रांत प्रियाने आपली एक वेगळी आणि बहुमुखी ओळख प्रस्थापित केली. हे सगळं करताना तिने कधीही प्रेक्षकांशी असलेलं आपलं भावनिक नातं तुटू दिलं नाही. उलट त्या नात्याला प्रत्येक नवीन प्रयोगातून अजून घट्ट केलं. तिचा हा प्रवासच दाखवतो की ती केवळ अभिनेत्री नव्हती, तर खरीखोरी एक कलाकार होती, जिच्या प्रत्येक सादरीकरणात कलेप्रती असलेली निष्ठा आणि प्रामाणिकपणा स्पष्ट दिसत होता. priya marathe हिचं वैयक्तिक आयुष्य तिचं अभिनयाइतकंच चर्चेत राहिलं. अभिनयाच्या क्षेत्रात ती जितकी प्रामाणिक होती, तितकीच ती आपल्या आयुष्यातील नातेसंबंधांबाबतही जपणूक करणारी होती. प्रियाचं लग्न प्रसिद्ध अभिनेता व लेखक शरद पोंक्षे यांचा मुलगा शंतनु पोंक्षे याच्यासोबत झालं. दोघांची भेट मनोरंजन क्षेत्रात काम करत असतानाच झाली होती आणि हळूहळू ही भेट मैत्रीत, मैत्री प्रेमात आणि अखेर विवाहबंधनात रूपांतरित झाली. शंतनू आणि प्रिया या दोघांचं नातं एकमेकांबद्दल असलेल्या आदर, समजूतदारी आणि पाठिंब्यावर उभं होतं. त्यांचं वैवाहिक जीवन प्रेक्षकांमध्ये अनेकदा चर्चेचा विषय ठरत असे, कारण हे दोघेही अभिनयाच्या क्षेत्रातील व्यक्ती. कामाच्या व्यापामुळे वेळ काढणं, एकमेकांच्या प्रगतीत सहभागी होणं आणि कुटुंबासाठी वेळ राखून ठेवणं या सर्व गोष्टी त्यांनी सुंदरपणे सांभाळल्या. प्रियाचं व्यक्तिमत्व हे केवळ एक अभिनेत्री म्हणूनच नव्हे, तर एक पत्नी, सून आणि कुटुंबातील सदस्य म्हणूनही उल्लेखनीय होतं. पोंक्षे कुटुंब हे आधीपासूनच रंगभूमी आणि कलाक्षेत्राशी निगडीत असल्यामुळे प्रियाला या वातावरणाशी जुळवून घेणं फारसं अवघड गेलं नाही. उलट या कुटुंबाने तिला एक प्रेमळ आणि जिव्हाळ्याचं स्थान दिलं. प्रियाची आणि शंतनूची जोडी ही एकमेकांना पूरक होती. दोघेही आपल्या आपल्या क्षेत्रात व्यस्त असूनही एकमेकांसाठी वेळ काढत आणि छोट्या छोट्या क्षणांना मोठं करत.
प्रियाच्या खासगी आयुष्यातील आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती आयुष्यातील छोट्या छोट्या आनंदांवर भर देणारी होती. अभिनयातील यश, शूटिंगचं व्यस्त वेळापत्रक किंवा समाजातील चमकदमक या पलीकडे ती साधेपणात समाधान मांडणारी होती. तिच्या मित्रपरिवाराला आणि जवळच्या लोकांना ती नेहमी आपल्या उबदार स्वभावामुळे भावायची. प्रियाचं हास्य हे तिचं खास वैशिष्ट्य होतं. ते हास्य कुटुंबाला, मित्रांना आणि सहकाऱ्यांना ऊर्जा देणारं होतं. शंतनू आणि प्रियाच्या आयुष्यातील नातं हे केवळ ग्लॅमरपर्यंत मर्यादित न राहता एकमेकांच्या अडचणींमध्ये खंबीरपणे उभं राहणारं नातं होतं. या जोडीनं प्रेक्षकांना सेलिब्रिटी कपलचा आदर्श दाखवला, पण त्याचवेळी साधेपणाची जपणूक करून नात्यांचा गाभा कसा टिकवायचा हेही दाखवून दिलं. प्रियाचं वैवाहिक जीवन हे तिच्या व्यक्तिमत्वाला आणखी समृद्ध करणारं ठरलं आणि यामुळेच तिचा अभिनय आणि तिचं जीवन दोन्ही प्रेक्षकांच्या हृदयात एकाच वेळी ठसून राहिलं.
प्रियाची अभिनय शैली ही इतरांपेक्षा वेगळी होती, कारण तिने केवळ पात्र साकारली नाहीत, तर ती जगली. प्रत्येक भूमिकेत ती स्वतःला इतक्या प्रामाणिकपणे झोकून द्यायची की प्रेक्षकांना तिच्यात आणि पात्रात फरकच वाटत नसे. मराठी मालिकांमधील तिच्या भूमिका बघताना जाणवायचं की ती साध्या सरळ मुलीची, घरातल्या धाकट्या मुलीची किंवा संघर्ष करणाऱ्या स्त्रीची व्यक्तिरेखा अत्यंत सहजतेने साकारते. तिच्या आवाजातील मृदुता, डोळ्यांतील भाव, संवादफेक यामुळे पात्र प्रेक्षकांच्या मनाशी जोडली जायची. उदाहरणार्थ, पवित्रा रिश्तामधील तिचं पात्र थोडं नकारात्मक छटा असलेलं होतं, पण तिनं ते इतक्या प्रामाणिकपणे निभावलं की प्रेक्षकांना ती व्यक्तिरेखा पटली, त्याचा राग आला, पण त्याचवेळी तिच्या अभिनयाची दाद द्यावीशी वाटली. हेच तिचं वैशिष्ट्य होतं. ती सकारात्मक किंवा नकारात्मक कोणतंही पात्र साकारताना त्याला न्याय द्यायची. प्रेक्षकांवरचा तिचा प्रभाव एवढा प्रबळ होता की तिच्या व्यक्तिरेखा संपल्यानंतरही लोक तिला त्याच नावानं संबोधायचे. अभिनयकलेबद्दल तिची दृष्टी खूप प्रगल्भ होती.
ती नेहमी म्हणायची की कलाकाराचं खरं काम म्हणजे प्रेक्षकांच्या भावना हलवणं. या तत्वावर चालत तिनं प्रत्येक काम केलं. तिला नुसतं कॅमेरासमोर चमकणं नको होतं, तर प्रत्येक वेळी स्वतःला आव्हान देणं आणि नवीन काहीतरी शिकणं हाच तिचा उद्देश होता. नाटकं करताना तिनं प्रत्यक्ष प्रेक्षकांसमोर अभिनय करण्याचा अनुभव घेतला आणि तिथे ती अजून खुलली. मंचावरील थेट प्रतिसाद, टाळ्यांचा आवाज, शिट्ट्या यामुळे तिचा आत्मविश्वास वाढत गेलं. तिच्या सहकलाकारांच्या मते प्रिया ही खूप तयारीनं काम करणारी अभिनेत्री होती. शूटिंगपूर्वी ती आपल्या संवादांवर मेहनत घ्यायची, दिग्दर्शकाला प्रश्न विचारायची आणि प्रत्येक दृश्य कसं अधिक वास्तववादी होईल याचा विचार करायची. अभिनयासाठी तिच्यातली तळमळ आणि समर्पण हेच तिच्या यशाचं खरं रहस्य होतं. प्रियाच्या कारकिर्दीत अनेक असे क्षण आले ज्यांनी तिला केवळ एक अभिनेत्री म्हणूनच नव्हे, तर एक मेहनती, धडपडी कलाकार म्हणूनही वेगळं स्थान मिळवून दिलं. दूरदर्शन मालिकांमधील तिच्या उत्तम अभिनयामुळे तिला प्रेक्षकांकडून प्रचंड प्रेम मिळालं आणि त्याचबरोबर पुरस्कारांचाही सन्मान लाभला. झी मराठीवरील पुरस्कार सोहळ्यांमध्ये तिच्या मालिकांना मिळालेलं प्रेक्षकांचं मत सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि सर्वोत्कृष्ट नकारात्मक भूमिका या दोन्ही श्रेणींमध्ये तिचं नाव झळकलेलं होतं. हिंदी मालिकांमध्ये काम करताना देखील तिनं आपला ठसा उमटवला. पवित्र रिश्तामधील तिच्या दमदार भूमिकेमुळे ती घराघरात पोचली आणि हिंदी प्रेक्षकांनाही ती मनापासून भावली. रंगभूमीवर तिनं केलेल्या प्रयोगात्मक नाटकांनी तरुण प्रेक्षकांमध्ये तिची एक वेगळी ओळख निर्माण केली. नाट्यविश्वातील ज्येष्ठ दिग्दर्शकांनी तिच्या अभिनयाला उपजत आणि सहज असे संबोधले. तिच्या कारकिर्दीतील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे तिनं मराठी आणि हिंदी दोन्ही माध्यमांमध्ये यश मिळवलं.
बहुतेक वेळा कलाकार एका माध्यमापुरतेच मर्यादित राहतात, पण प्रियानं मर्यादा ओलांडल्या. मालिकांपासून ते नाटकांपर्यंत आणि रियालिटी शोपर्यंत ती सक्रिय राहिली.
तिच्या कारकिर्दीतला आणखी एक टप्पा म्हणजे तिची नृत्यकला. नृत्यविषयक कार्यक्रमांमध्ये तिने भाग घेतला आणि तिच्या लयबद्धतेला प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. मराठी मनोरंजन विश्वातील पुरस्कार सोहळ्यांमध्ये तिला अनेक वेळा विशेष सन्मान मिळाले. तिच्या सहकलाकार आणि दिग्दर्शकांकडून तिला मिळालेली प्रशंसा ही तिच्यासाठी खरा पुरस्कार होता. प्रियाच्या कारकिर्दीची ही वैशिष्ट्यपूर्ण यात्रा म्हणजे एक साध्या मराठी मुलीने आपल्या मेहनतीच्या जोरावर दोन उद्योगांमध्ये नाव कमवण्याची प्रेरणादायी कहाणी आहे. दोन हजार पंचवीस सालातील एकोणतीस ऑगस्ट हा दिवस मराठी आणि हिंदी मनोरंजन सृष्टीसाठी मोठा धक्का ठरला, कारण या दिवशी प्रियाचं अचानक निधन झाल्याची बातमी सकाळी सर्वत्र पसरली. ती केवळ सदतीस वर्षांची होती आणि त्यामुळे हा धक्का अधिकच असह्य वाटला. वृत्तसंस्थांच्या माहितीनुसार प्रियाला काही दिवसांपासून प्रकृतीविषयक तक्रारी होत्या, पण तिच्या कुटुंबियांनी किंवा जवळच्या व्यक्तींनी कधीच याबद्दल उघडपणे बोललं नव्हतं. अचानक आलेल्या या बातमीने केवळ तिचं कुटुंबच नव्हे, तर प्रेक्षक, सहकलाकार आणि संपूर्ण कलाविश्व सुन्न झालं. अनेकांना पहिल्यांदा ही बातमी खोटी वाटली, कारण इतक्या ऊर्जावान आणि उत्साही अभिनेत्रीचं आयुष्य इतकं लवकर संपेल हे कोणालाच पटत नव्हतं. सोशल मीडियावर लगेचच श्रद्धांजली संदेशांचा पूर आला. ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक, तिच्यासोबत काम केलेले कलाकार यांच्यापासून त्या प्रेक्षकांपर्यंत सगळ्यांनी तिला श्रद्धांजली वाहिली. अनेकांनी तिच्या जुन्या छायाचित्रांसोबत आठवणी शेअर केल्या. अजून काल तरवा सेटवर भेटलेली प्रिया आज आपल्यात नाही हे मान्यच होत नाही, असे उद्गार तिच्या सहकलाकारांनी व्यक्त केले. मराठी मालिकांच्या चॅनल्सवर विशेष कार्यक्रम दाखवून तिला आदरांजली वाहण्यात आली. तिच्या अचानक जाण्याने एका पिढीला जवळची वाटणारी कलाकार हडपली असा सूर प्रेक्षकांमध्ये उमटला. तिच्या चाहत्यांना तिचं आयुष्य इतकं थोडक्यात संपल्याचं दुःख फार खोलवर भिडलं. विशेष म्हणजे प्रिया सदैव हसतमुख, सकारात्मक आणि लढाऊ वृत्तीची म्हणून ओळखली जायची.
त्यामुळे तिचं अकाली जाणं ही सगळ्यांसाठीच मोठी पोकळी निर्माण करून गेलं. प्रियाचं आयुष्य जरी अल्पकाळाचं ठरलं असलं तरी तिनं मागे ठेवलेला वारसा आणि आठवणी अत्यंत समृद्ध आहेत. तिच्या चाहत्यांच्या मनात आजही तिच्या अभिनयातील ती सहजता, डोळ्यातून व्यक्त होणारी भावना आणि तिचं मोहक हास्य जिवंत आहे. मालिकांमधील तिच्या भूमिकांनी लोकांना इतकं भावनिक जोडून ठेवलं की आजही प्रेक्षक जुने भाग पुन्हा पाहताना तिला आठवतात. रंगभूमीवर तिनं केलेली काही प्रायोगिक नाटकं आजही रसिकांच्या चर्चेत असतात. तिच्या व्यक्तिमत्वातली जमेची बाजू म्हणजे ती फक्त पडद्यावरची नायिका नव्हती, तर पडद्यामागेही एक नम्र, साधी आणि सहज माणूस होती. सेटवर काम करताना तिनं कधीच वरिष्ठत्व दाखवलं नाही, तर प्रत्येक कलाकाराशी मित्रत्वानं वागली. तिच्या सहकाऱ्यांनी सांगितलेली तिची अनेक लहानशा आठवणी आज तिच्या वारशाचा भाग आहेत. कोणाला कठीण प्रसंगात मदत करणं, कोणाला अभिनयातील टिप्स देणं, कोणाच्या नव्या प्रयत्नांना प्रोत्साहन देणं, या सगळ्या गुणांमुळं ती फक्त एक अभिनेत्री नव्हे, तर एक मार्गदर्शक म्हणूनही ओळखली गेली.
तिच्या निधनानंतर तिच्या आठवणींवर आधारित विशेष कार्यक्रम अनेक चॅनल्सनी सादर केले. तिच्या संवादांपासून ते तिच्या हसण्यापर्यंत सर्व काही प्रेक्षकांच्या मनात कायमस्वरूपी कोरलं गेलं आहे. तिचा वारसा म्हणजे केवळ तिच्या भूमिका नाहीत, तर तिनं जगलेल्या प्रत्येक क्षणातून शिकवलेला संदेश आहे. मेहनत, सकारात्मकता आणि प्रामाणिकपणा हेच खऱ्या कलाकाराचे खरे दागिने आहेत. त्यामुळे प्रिया आज आपल्यात नसली तरी तिच्या स्मृतींनी ती कायमचं जिवंत राहिली आहे. priya marathe हिचं आयुष्य जरी अल्पकाळाचं ठरलं तरी तिने केलेली कामगिरी, तिचा अभिनय, तिचं हसतमुख व्यक्तिमत्व आणि तिच्या जिव्हाळ्याच्या नात्यांनी तिला अमरत्व दिलं आहे. कलाकार म्हणून तिने अनेक भूमिका केल्या, पण खरी भूमिका तिने केली ती म्हणजे मनांना स्पर्श करणारी अभिनेत्री ही. तिचं अचानक जाणं हे नक्कीच दुःखद आहे, परंतु ती प्रत्येक चाहत्याच्या, सहकलाकाराच्या आणि मराठी हिंदी मनोरंजन विश्वाच्या हृदयात कायमचं जिवंत आहे. तिच्या भूमिकांमधून उमटलेले भाव, तिचं हास्य आणि तिचं जिद्दीने जगणं हेच तिच्या वारशाचे खरे दागिने आहेत. आज ती नाही, पण तिची स्मृती, तिचा वारसा, तिचं काम आणि तिने दिलेला जीवनदर्शनाचा संदेश पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देत राहील. म्हणूनच असं म्हणावंसं वाटतं की कलाकार जातात, पण त्यांची कला कधीच मरत नाही. priya marathe ही त्याचं जिवंत उदाहरण आहे.